अत्यंत उपयुक्त टीप नंबर एक, दररोज नियमित काळे मीठ घालून लिंबू पाणी प्यायल्यास पोट चांगले साफ होण्यास मदत होते. त्यामुळे आपले वजन कमी होण्यास देखील फायदा होतो. लिंबू पाण्यामध्ये व्हिटॅमिन सी शरीराला मिळते, तसेच शरीराला डिटॉक्स करण्यासही हातभार लागतो. लिंबू पाण्यात हे गुणधर्म आढळल्याने आपल्या शरीराला लिंबू पाणी पिण्याचा चांगलाच फायदा होतो. तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर दोन, रोज सकाळी चमचाभर कारल्याचा रस पिल्याने शरीरातील शुगर हळूहळू कमी होऊ लागते. परंतु लक्षात ठेवा, हा उपाय करताना अजिबात काहीही गोड खाऊ नका. तसेच कारल्याचा रस पिल्यानंतर किमान अर्धा एक तास तरी काहीही खाऊ नका. एक ग्लास कोमट पाण्यामध्ये मध आणि दालचिनी पावडर समान प्रमाणात मिसळून दररोज सकाळी पिल्याने शरीरातील किंवा शरीरावरील चरबी कमी होते. तर ज्यांना पण पोटाची चरबी किंवा शरीराची चरबी कमी करायची आहे त्यांनी ही टीप ट्राय करा. टीप नंबर तीन, किचन ओटा फक्त साध्या पाण्याने साफ करण्यापेक्षा त्यात थोडेसे विनेगर मिक्स केल्यास ओटा तर स्वच्छ होतोच, पण त्यावरील किटाणूसुद्धा ओट्यावरील मरतात. टीप नंबर चार, किचनमधील टाईल्स तेलकट होऊ नयेत म्हणून फोडणी दिल्यानंतर एखादा झाकणीचा किंवा ताटाचा आडोसा थोडासा कढईवर पॅनवर धरा, जेणेकरून निघणारा तेलकट धूर त्या ताटावर किंवा झाकणीवर जमा होईल आणि थेटपणे भिंतीवर जाणार नाही. टीप नंबर पाच, सकाळी जास्त जेवण करा, दुपारी कमी खावे आणि रात्री खूप कमी जेवण करा. जेवण किंवा हलके जेवण करा. असं केल्याने तुमचे आरोग्य एकदम चांगले निरोगी राहील. टीप नंबर सहा, बटाटा भजी बनविताना बेसन पीठ भिजवताना तीन ते चार लसूण पाकळ्या वाटून बटाटा भजीच्या मिश्रणात घातल्या तर त्याची चव बटाटा भजीची एकदम अप्रतिम येते. टीप नंबर सात, मेहंदीमध्ये खोबरेल तेल वापरले तर केस मऊ आणि घनदाट होतात. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची टीप नंबर आठ, दुपारच्या जेवणानंतर थोडा वेळ विश्रांतीसाठी घेणे आणि रात्रीच्या जेवणानंतर फिरणे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तर रोजच्या जीवनामध्ये निरोगी शरीरासाठी तुम्ही ही टीप फॉलो करा. टीप नंबर नऊ, हाडाची ताकद वाढविण्यासाठी अधूनमधून तिळाचे तेल आहारामध्ये ठेवल्याने हाडाची ताकद वाढते व आपले हाडे मजबूत होतात.
टीप नंबर दहा, जर तुमच्या गादीवर घामाचे डाग पडले असतील तर ते डाग दूर करण्यासाठी तुम्ही शेविंग क्रीमचा वापर करू शकता. यात असलेल्या एन्झाईमने डाग हलके होतात व सहजपणे निघून जातात. त्यासाठी डागावर शेविंग क्रीम चांगल्या पद्धतीने लावा आणि एका ब्रशच्या मदतीने घासा. नंतर एका तासासाठी तसेच राहू द्या आणि नंतर कापडाने हे पुसून घ्या. ही ट्रिक्स तुम्ही सर्व प्रकारच्या मॅट्रेस म्हणजेच गादीसाठी वापरू शकता. टीप नंबर अकरा, ज्या लोकांचे पोट अनेकदा खराब असते किंवा ज्यांना गॅस ॲसिडिटीची समस्या असते त्यांनी चुकूनही त्यांच्या आहारामध्ये वांगी खाऊ नयेत. याचा दुष्परिणाम नंतर तुम्हालाच भोगावा लागू शकतो. असे केल्याने त्यांच्या पोटाचा त्रास वाढू शकतो आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावे लागू शकते. अत्यंत महत्त्वाची पुढील टीप नंबर बारा, जांभूळ हा मधुमेहावरील नैसर्गिक उपाय आहे, यात काही शंकाच नाही. परंतु त्याच्या बियाचे देखील अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. जांभळाच्या बियामध्ये अनेक हेल्दी कंपाऊंड्स असतात. मधुमेह नियंत्रित ठेवण्याबरोबरच शरीरातून हानिकारक केमिकल्स बाहेर काढून टाकण्यास जांभळाच्या बियाचा उपयोग होतो. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर तेरा, दारूच्या व्यसनापासून मुक्त होण्यासाठी खजूरचा वापर करू शकता. दारूचे व्यसन सोडवण्यासाठी खजूरचे पाणी पिण्याची शिफारस केली जाते. यासाठी खजूर किसून पाण्यात मिसळा. हे पाणी दिवसातून दोन ते तीन वेळा प्या. तर दारू सोडवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक ट्राय करून बघा. टीप नंबर चौदा, चांदीच्या दागिन्यावरील काळेपणा दूर करण्यासाठी लिंबाचा रस आणि मीठ लावू शकता. एका भांड्यात मीठ घ्या, त्यात लिंबाचा रस पिळून चांगले मिसळा. आता मीठ आणि लिंबाच्या रसाची ही पेस्ट चांदीच्या दागिन्यावर लावा आणि दहा ते पंधरा मिनिटे ठेवून द्या. नंतर दागिने कोमट पाण्याने स्वच्छ धुवा. त्यानंतर दागिने कोरड्या कपड्याने पुसून पाणी टिपून घ्या. यामुळे चमक परत येऊन चांदीचे दागिने वापरायला सुंदर आणि चमकदार होतात. टीप नंबर पंधरा, जर आपण नियमित सकाळी रिकाम्या पोटी ड्रॅगन फ्रूटचे सेवन केले तर शरीराची पचनक्रिया सुरळीत सुरू राहण्यास मदत मिळेल.
सकाळच्या नाश्त्यामध्येही आपण ड्रॅगन फ्रूटचा समावेश करू शकता. यामुळे वारंवार भूक लागण्याची समस्या निर्माण होणार नाही. ड्रॅगन फ्रूटमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीराचे वजन नियंत्रणात राहते. तर लठ्ठपणा कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर सोळा, आतड्याचे आरोग्य सुधारण्यासाठी रिकामे पोटी ड्रॅगन फ्रूटचे सेवन केले जाऊ शकते. या फळामध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे आतड्याचे आरोग्य निरोगी ठेवण्यास मदत करतात. प्रोबायोटिक्समुळे अन्नाचे पचन सहजरित्या होण्यास मदत मिळते. सोबतच आतड्याशी संबंधित समस्याही कमी करण्यास हे घटक मदत करतात. टीप नंबर सतरा, चांदीच्या वस्तू किंवा चांदीचे दागिने अनेकदा काळे पडतात. अशा वेळेस त्याच्याजवळ तुरटीचा एखादा तुकडा ठेवावा. यामुळे चांदी काळी अजिबात पडत नाही. टीप नंबर अठरा, आहारात विविध भाज्याचे सूप घ्या. विशेषतः रात्रीच्या जेवणात द्रव्य पदार्थ पचनास हलके व कमी कॅलरीज असतात. यामुळे ते वजन वाढू देत नाहीत. टीप नंबर एकोणीस, ॲसिडिटी व बद्धकोष्ठता यासारखे पोटाचे विकार मका खाल्ल्याने दूर होतात. त्याच्या सेवनाने पोट साफ होण्यास मदत होते. महिलांसाठी अतिशय खास टीप नंबर वीस, चेहरा उजळण्यासाठी हळद व दुधाची साय एकत्र करून पंधरा ते वीस मिनिटे चेहऱ्यावर लावून ठेवा. याने चेहरा उजळतो. उपयुक्त टीप आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. टीप नंबर एकवीस, दररोज एक लसणाची पाकळी भाजून त्यावर मीठ लावून खाल्ल्यास रक्त वाढण्यास मदत होते. अत्यंत महत्त्वाची माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी खास टीप नंबर बावीस, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपल्या आवडीच्या कामात नेहमी व्यस्त राहा. आपल्या मनातील लहान मुलाला जपा. ज्या गोष्टी आवडत नाहीत त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करा. जीवनातील लहान सहान गोष्टीतून आनंद शोधा. जिमा जीवनात किमान एक तरी छंद नक्कीच जोपासा. टीप नंबर तेवीस, लघवीचा वारंवार त्रास होत असेल तर कारल्याच्या पानाचा एक कप रस चिमूटभर हिंग घालून प्यावा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर चोवीस, जास्त चहा प्यायल्याने वारंवार लघवी होणे, त्यामुळे पोटॅशियम, मॅग्नेशियम यासारखी खनिजे आपल्या शरीरातून बाहेर पडतात आणि हळूहळू शरीरात अशक्तपणा येऊ लागतो.
उपयुक्त टीप आवडले असतील तर मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.